नमस्कार, मी पल्लवी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका लॉंग व्हिडिओमध्ये. तर मागच्या दोन व्हिडिओच्या पाठीमागं मी तुम्हाला म्हटले की माझं शिलाईचं काम मी का, कधी आणि कसं सुरू केलं किंवा माझं शिलाईचं जे ब्लाऊज ड्रेसचे प्रकार आहेत किंवा जे शिलाई काम जे मला आता एकदम परफेक्ट जमतं, मी ते कसं शिकले, कुठं क्लास लावला, त्याच्याबद्दलच्या डिटेल्स मी तुम्हाला सांगणार होते. पण काही कारणास्तव, काही कार्यक्रमास्तव किंवा काही घरातील निघालेल्या कामामुळे माझा तो विषय तिथेच राहिला आणि मी बाकीच्याच व्हिडिओ सोडले. तर चला आपण पुन्हा एकदा त्या विषयावर जाऊन बोलूया. तर मी 2013-14पासून शिलाईचं काम करते. आता 2025 सुरू आहे, तर गेली 11 ते 12 वर्ष झालं मी शिलाईचं काम चालू केलं आहे. पण जेव्हा पण मी सुरुवातीला काम चालू केलं होतं त्यावेळेला नाही माझ्याकडे ब्लाऊजचे कस्टमर एवढे होते ना माझ्या शिलाईचा सराव एवढा होता. कसं असतं, आपण कुठलंही काम हातात घेतलं ते करण्या अगोदर आपल्याला असं वाटतं की बाबा मला पण जमेल, काय अवघड आहे, असं आहे तसं आहे. पण तसं नसतं ते. जोपर्यंत आपण त्या कामामध्ये स्वतःला झोकून देत नाही किंवा त्या कामाला आपण तेवढाच प्रामाणिकपणाने वेळ देत नाही तोपर्यंत ते काम आपल्याला जमत नाही, येत नाही. फक्त असं की म्हणजे नाही का बाकीचे करतायत म्हणून मी, किंवा ती करते म्हणून मी, किंवा तिनं तसं केलं म्हणून मी असं असं करून कुठलंही काम शक्यतो जमत नाही. आपल्याला त्या कामाबद्दलच्या मोबदल्यापेक्षा पण आपल्याला ते काम शिकण्याची इच्छा जास्त लागते, तेव्हाच ते काम आपल्याला जमतं. आयुष्यामध्ये काही पण शिकत असताना किंवा काही पण आपल्या आयुष्याचा जो काही चढ उतार आहे तो चढत असताना किंवा उतरत असताना किंवा यश अपयश येत असताना कसं असतं की आपण प्रत्येक गोष्टीची कॉपी किंवा बघून बघून किंवा असं म्हणजे करू शकतो. पण एखाद्याच्या अंगामध्ये असलेली कला किंवा एखाद्याच्यात असलेलं एक वेगळं स्किल किंवा एखाद्याच्या अंगामध्ये असणारी गुणवत्ता आपण त्या गोष्टीची कधीच कॉपी करत नाही. आज तिनं ती साडी नेसली, मी तशीच सेम घेऊन नेसू शकते, किंवा आज तिनं तो ड्रेस घातला, मी तसाच घेऊन घालू शकते. अशा गोष्टींची कॉपी होऊ शकते. पण एखाद्याच्या अंगामध्ये असलेली जन्मजात असलेली गुणवत्ता किंवा कला माणूस कितीही प्रयत्न केला तरी ती कोणीही कोणाचीही कॉपी करू शकत नाही किंवा चोरून घेऊ शकत नाही. याचा अनुभव मला बऱ्याच वेळेला आलेला आहे. त्यामुळं मी अशा गोष्टींच्याकडे तर अजिबात लक्ष देत नाही किंवा कोण काय करतं या गोष्टीकडे मी कधीच लक्ष देत नाही. घराचंही काम माझं घराचं तसं बांधकाम पहिलंच झालं होतं, पण आम्ही जसं आमच्याकडे पैसे येतात तसं आम्ही वर्षातून एकदा ना एकदा तरी काही ना काहीतरी नवीन आपल्या बजेटनुसार किंवा आपल्या येणाऱ्या आवकनुसार आम्ही घरातील थोडं थोडं काम करत असतो. कारण एकदम करणं आपल्यासारख्या सामान्य माणसाला ते शक्य नाही आहे. तर मी आज माझ्या शिलाईच्या कामाचा होता, शिलाईच्या कामाचा जो मी बांधून गाठड्या पोत्यात वगैरे ठेवला होता, आज मी तो थोडाफार लावलेला आहे. आणि थोडंफार करत करत आजचं म्हटलं कामाला तरी सुरुवात करून घेऊया, कारण जोपर्यंत आपण काम करत नाही तोपर्यंत आपल्याला ते काम उरकणार पण नाही आणि होणार काय तर जास्तीत जास्त काम येऊन पेंडिंग पडणार आणि त्याचा लोड आला की आपली तब्येत खराब होणार. म्हणून मी आज कामाला सुरुवात केली. अजून पण काही माझं शिलाईचं काम झालेलं नाही. 2013ला माझा शिलाईचा क्लास एक महिन्याचा, जो की मी ठराव करून शिकण्याचा मी निर्णय घेतला होता. तो एक महिन्याचा क्लास तर झाला. त्याच्यामध्ये फक्त 4 टक्स ब्लाऊज आणि कटोरी ब्लाऊज हे साधे दोनच ब्लाऊजचे पॅटर्न मला शिकवण्यात आले. तेवढ्यावर मी तिथंच तो क्लास थांबवला आणि नंतर माझ्या मिस्टरांनी असं मला सांगितलं की आपण इथून कराडला जाऊया, तिथं असं असं काम आहे ते करूया असं तसं, म्हणून मला इकडून त्यांनी घेऊन गेले तिकडं. तिथं आम्ही 7-8 महिने, हां 7-8 महिने आम्ही कराडमध्ये होतो. त्याच्या बाहेर एक म्हणजे रोड टचच आम्ही राहिलो होतो. त्याच्या रोडच्या पलीकडच्या साईडला चंदा टेलर्स म्हणून एकदम असा पॉप्युलर दुकान तिथं त्यावेळेला होतं. त्या दुकानात त्यावेळेला 2014-15ला एवढी गर्दी असायची की असं जेव्हा पण मी काम आवरायची त्यावेळेला मी अशी रिकामी बसून काय करायचं म्हणून मी कधी कधी मी त्या ताईंच्याकडे जायचे. मग त्या मला म्हणायला लागल्या की तुमच्या कामात पण फिनिशिंग आहे आणि तुम्ही एवढ्या कमी कालावधीचा क्लास केला आहे तरी पण तुम्हाला एवढं छान जमतं, एवढी छान त्यातली समज आहे, तर तुम्ही असं नाही का, तुम्ही का नाही स्वतःचं दुकान टाकत? पण आपण तर आता आपल्या कामासाठी तिथं जाऊन राहिलो आहे, तर आपण तिथं कसं दुकान टाकणार किंवा काय म्हटल्यावर मी त्यांना म्हटलं की दुकान वगैरे काय नाही, कारण मला त्यावेळेला एकच मुलगी होती, त्यावेळेला मला शिवम नव्हता. मग त्या म्हटल्या कधी पण भविष्यात तुम्ही म्हणजे नाही का तुमच्यामध्ये जी कला आहे ती तुम्ही सोडून देऊ नका किंवा जाऊ दे तिकडं कशाला पाहिजे आपल्याला, काय होतं आहे शिलाईच्या कामानं, असं म्हणून तुम्ही तुमचं काम थांबवू नका. तुम्ही तुमचं काम भविष्यात कधीही तुम्हाला कधी म्हणजे कधी तुमची मुलं वगैरे मोठी होईल त्यावेळेला तरी तुम्ही ते काम चालू ठेवा. हे त्यांचं वाक्य मला लक्षात ठेवलं होतं आणि त्यांच्याकडूनच मी ड्रेसचे पॅटर्न किंवा ब्लाऊज कटिंग किंवा ब्लाऊजमध्ये आलेले नवीन डिझाईन किंवा काय नवीन आलं आहे, काय जुनं आहे किंवा जुनं जे होतं ते आत्ताच नवीन आलं आहे आणि त्या नवीनमध्ये काय बदल आहे हे मी त्यांच्याकडनं जाणून घेतलं.
त्यावेळेला मला त्या ताईने जे वाक्य सांगितलं की जी तुझ्यामध्ये कला आहे त्या कलेला तू असं थांबवू नकोस आणि असं समजू नको की हे काम छोटं आहे, यातून तुला काय मिळणार आहे किंवा नको करायला, आता ट्रेंड वेगळा आहे किंवा वेगळं काहीतरी करूया, असं तू काय डोक्यात घेऊ नको. जे तुझ्यामध्ये जी कला आहे किंवा जे तुला जमतं, माणसानं जेवढं नेहमी ना आपला स्वतःला जेवढं जमतं ना तेवढंच करावं. दुसऱ्याचं बघून करण्यापेक्षा आपली जेवढी पण ऐपत आहे किंवा आपल्यामध्ये जेवढे पण स्किल आहे ते वापरूनच स्वतःच्या कामावर फोकस केलेलं चांगलं असतं आहे असं मला वाटतं. आणि असाच माझा स्वभाव पण आहे. कारण त्यावेळेला त्यांचं बोलणं मी मनात म्हणजे लक्षात ठेवून माझं शिवम झाल्याच्यानंतर मी पुन्हा आणि कामाला सुरुवात केली. ज्या वेळेला पण माझा शिवम 1-1.5 महिन्याचा होता त्यावेळेला मी शिलाईचं काम करत बसायची. त्यावेळेला पण आम्ही इथं आमच्या गावावर राहायला नव्हतो. माझे मिस्टर तारदाला एका कंपनीमध्ये खाजगी जॉब करत होते. मग तिथं पण आम्ही ज्या म्हणजे आमच्या गावातच राहिलो होतो, पण आम्ही रेंटवर राहायचो. तिथं त्या ज्या होत्या काकी त्या मला म्हणायच्या, अगं तू तर अशी म्हणजे नाही का 1-1.5 महिना झाला आहे त्यात तुझं ऑपरेशन झालं आहे, तू ओली बाळंतीण आहे, तू कशाला करते. पण मला माहीत होतं की माझी शारीरिक क्षमता काय आहे. मला असं म्हणजे कधीच काम केलं आहे म्हणून मला काय प्रॉब्लेम झाला आहे किंवा काय असं काय होत नाही. माझं जेवढं पण खच्चीकरण होतं तेव्हा होतं जेव्हा पण मला कधी कशाचं तरी टेन्शन येतं किंवा विनाकारण मला कोणीतरी काहीतरी बोलतं, त्यावेळेला मी स्वतःला त्रास करून घेते आणि त्या गोष्टीचा त्रास मला होतो. मला कामाचा कधीच त्रास होत नाही, मी तो होऊ पण देत नाही. माझं कसं असतं, जेवढं आपल्याला जमतं तेवढंच मी करत असते. असं पण नाही की एकदम म्हणजे शरीराचा हाल करून कामाकडेच लक्ष द्यायचं. आता पण मी जेव्हा पण शिलाईचं काम करते, मी घरातलं आवरून, माझ्या मुलांचं शाळेचं आवरून जो रिकामा वेळ आहे मी त्याच वेळात करते. असं नाही की मी उठते आणि शिवायलाच बसते. मग परत आम्ही एक वर्षानंतर म्हणजे जेव्हा माझा शिवम झाला त्यावेळेला आम्ही आमच्या गावावरती म्हणजे माझ्या माहेरी राहायला होते त्या ठिकाणाहून ज्या वेळेला पण माझ्या शिवमचा पहिला वाढदिवस झाला, मला वाटते 2017ला आम्ही परत गावावर आलो की तेव्हा माझे मिस्टर म्हटले की आपण जर असंच गावगाव भटकत राहिलो तर आपल्याला घर कोण देणार किंवा आपल्याला आयतं घर कोण बांधून देणार, देणार तर नाही, आम्हाला 100% गॅरंटी होती. आणि तोच विचार करून ह्याने म्हटले की चला आपण आपल्या आपल्या गावाकडं जाऊया. असं करत आम्ही परत आणि गावावर आलो. जे माझे एक नंबरचे सासरे आहेत त्यांच्या घरी आम्ही राहायला लागलो. त्यांनीसुद्धा आम्हाला भरपूर साथ दिली. जी ती माझी सासूबाई म्हणजे ती मला नात्यानं आजी पण लागायची, म्हणजे सख्या आजीपेक्षा सख्या सासूपेक्षा तिनं मला काय चांगलं काय वाईट, कुठं गुंतवलं पाहिजे, कुठं ठेवलं पाहिजे, कसं खर्च केलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, असं तिनं मला खूप छान प्रकारे आणि चांगलं समजवलं. आज ती नाही आहे पण तिने जे काय शिकवलं ते माझ्या डोक्यात आहे. आयुष्यामध्ये अशी बरीच माणसं येऊन गेली की ज्यांनी मला शक्यतो चांगलं तर चांगलं, आपला स्वभाव जर चांगला असला तर लोक आपल्याला चांगल्याचंच ज्ञान देतात. मुळात आपला स्वभाव जर वाईट असला तर आपल्या जवळ येणारी माणसंसुद्धा तितकीच वाईट असतात, याचा मला अनुभव पावलोपावली आलेला आहे. मग तिथं आल्याच्यानंतर माझे मिस्टर, मी, माझी दोन मुलं, ते माझे सासू सासरे आणि ह्यांची आजी जी ती पण एक्सपायर झालेली आहे. तर तिचीसुद्धा सेवा मी 1.5 वर्ष केलेले आहे. सगळं तिचं सगळं अंथरुणातच असायचं, ती सुद्धा करायची. कधी कधी मला एवढं वाईट वाटायचं की त्याच वर्षी माझं वडील वारलं 2017ला. मला एवढं वाईट वाटायचं की मी असं देवाचं काय वाईट केलं की सगळं काय असेल ते माझ्याच वाट्याला येतं. किंवा आज माझे वडील वारलेत, 12 दिवसाच्या नंतर मी परत आले, तर मला एक दिवसाची सुद्धा सासरे आल्यावर सुट्टी नाही की नाही तुझे वडील वारले तर तू आज नको जेवण करू. असे भरपूर प्रसंग मी सोसलेले आहेत. आणि मग आता काय होतं, जरा काय जरी झालं तर मग त्या गोष्टींचा डोक्यात विस्फोट होतो. मग मला काहीच समजत नाही की मी कोणाला काय म्हणते किंवा काय. असं वाटतं की ज्या वेळेला पण आमच्या वाईट वेळ होती त्यावेळेला तुम्ही कोणी नाही साथ दिली, मग आता तुम्ही फुकट ज्ञान देणारे कोण, असं मला आता वाटतं. आल्या आल्या मी लगेच परत आणि इथं शिलाईचं काम चालू केलं. मग असं फिरत फिरत असतानाच मी ज्या ज्या ठिकाणी गेले, ज्या ज्या ठिकाणी जे वेगवेगळे पॅटर्न कपड्यांचे आले होते ते मी आत्मसात केले किंवा शिकण्याचा प्रयत्न केला किंवा यूट्यूबवरून हे असं आहे तर असं केलं पाहिजे असं मी जसं मला जमल जमल तसं मी परत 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 म्हणजे जोपर्यंत मला ती जमत नाही तोपर्यंत मी त्या गोष्टीकडं फोकस करून मी ती गोष्ट शिकण्याचा प्रयत्न केला. आणि याच्यानंतरची स्टोरी पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.